ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पंधरा दिवसांपूर्वी लग्न झालेली अठ्ठावीस वर्षीय नववधू सत्तावीस जून रोजी दुपारच्या सुमारास नगर मनमाड राज्य महामार्गावरनं विद्यापीठच्या जवळ आपल्या दुचाकीवरती जात असताना कंटेनर आणि दुचाकी यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये या नववधूचा जागीच मृत्यू झालाय. सुचिता आधाटे असं मयत झालेल्या नववधूचं नाव आहे. ती कृषी विस्तार विभागामध्ये पीएचडी तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रामध्ये शिक्षण घेत होती. आठ जून रोजी या तरुणीचा विवाह झाला होता अशी माहिती समोर आली आहे. लग्नानंतर ती पुन्हा विद्यापीठ इथे येऊन हॉस्टेलवरती राहून पुढील शिक्षण घेत होती. सत्तावीस जून रोजी दुपारी एकच्या दरम्यान सुचिता आधाटे ही विद्यार्थिनी तिच्या दुचाकीवरती विद्यापीठ येथील पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी जात होती. त्यावेळी नगरकडनं राहुरीकडे येत असलेल्या कंटेनरनं सुचिता आधाटे हिच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यावेळी तिच्या डोक्याला जबर मार लागून ती गंभीर जखमी झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली डी एन जाधव, जयेश पवार, अमोल दिवे, गणेश पर्वत, अनिल नजन, रविराज काळे तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार, वर्षा नेहे यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता तिला तातडीनं आपल्या शासकीय वाहनामधनं महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अहिल्यानगर इथे उपचारांसाठी हलवलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्त वाहनं आणि कंटेनर चालकाला ताब्यात घेतलंय. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये संध्याकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.